सकाळचं मॉर्निंग वॉक ऊन असतं ना, मॉर्निंग धूप चांगलं असतं. Hello guys, good morning. Sudarshani स्वागत आहे आपलं. आज खूप दिवसांनी मी लाईव्ह आलेली आहे. हे बघा, आता मॉर्निंगचं छतवरती आले ऊन खाण्यासाठी.
शेत वरती नाही, वरती टेरेसवर.
टेरेसवर, तेच ते टेरेसवरती छतवरती एकच झालं ना. मी कधी ब्लॉग बनवत नाही जास्त, पण कधीतरी असं मी टाकते ब्लॉग्स. मला जमत नाही ब्लॉग्स वगैरे बनवायला, है ना. दिवाळी स्पेशल टेरेसवरती वॉकिंग करतो आम्ही. हे बघा किती वाजलेत आता, मॉर्निंगचे वाजलेत 9. लाईव्ह या लोक लोक.
मम्मा बटरफ्लाय आणायचं का असलं उडायचं वर? हा
हो, आज उडवायचे ना आपल्याला, आज उडवायचे फटाके, फटाके उडवायचे खूप सारे.
बटर खूप म्हणजे येस,
हा लक्ष्मीपूजन आहे ना, म्हणून फटाकडे उडवणार आहे. आणि आज खूप उडवतात, आज उद्या परवा. परवा एवढं नाही उडत, पण आज खूप उडवतात.
त्यांचं मनच नाही भरत कधी उडवायचं.
मी लाईव्ह आलेली आहे आत्ता. चला फर्स्ट, तुला माहिती आहे चिकू पिलू पण ब्लॉग बनवतात. ते पण बघ कसं बोलतात, तो बोलतच नाही
बोलतो.
कधी. ब्लॉग्समध्ये बनवतात, बोलतात खूप. इथे नाही आहे हे ब्लॉग्स, नाही आहे, लाईव्ह आलेले. ब्लॉग्स नाही बनवला आपण, त्याला कोण एडिट बिडिट करत बसायला नाही, तेवढा वेळ कोणाकडे एडिट करण्यासाठी.
मी माझी मम्मी मी माझी मम्मी आता टेरेसवर चालले खाली.
जसं आहे तसा व्हिडिओ अपलोड करायचे आपण. टेरेसवर चालले खाली, अजून लाईव्ह आले नाही कोणी. चलो जरा सावलीत बसूया, खूप ऊन खाल्लं आता, चटके बसाले उन्हाचे. Good morning, good morning.
मला नाही बसायले, मला नाही बसते. हात लावून बघ,
ऊन खूप पडले ना सकाळचं, खूप कडक कडक ऊन असतं.
इथं बघ, नाहीये ना माझं.
गुड मॉर्निंग. नाही, उन्हामध्ये जास्त वेळ नाही थांबत, ऊन लागतं खूप. ते आलं फिरायला. Hello, good morning, good morning.
Good morning guys. मी खूप दिवसातून लाईव्ह आलेली आहे आज, कारण की मला जास्त वेळ भेटत नाही लाईव्हसाठी. हॅलो, ठीक हो? ठीक हो. आप कैसे है सब? कसे सगळे? मस्त मजेत ना? मीही मस्त आहे. खूप ऊन लागायला लागले, टेरेसवरती आले. ठीक आहे सब?
ऊन लागलं, ऊन चांगलं होतं.
सब ठीक आहे. आज धूप हो, उन्हामध्ये आलोय आम्ही, टेरेसवरती आलोय.
मराठीमध्ये.
बघा आमचं टेरेस.
इंग्लिश मराठीमध्ये बोलू नको, असं बोल आपल्यासारखं.
टेरेस. आपण मराठी बोलतो ना, मग हिंदी पण बोलायचं, काय होते? जसं आहे तसं बोलायला लागतं. ठीक है. आप कैसे है सब? Hi, hello, good morning, happy Diwali सबको. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बहुत दिनों बाद मैं आई हूँ लाइव.
असं मराठीमध्ये बोलू नको.
काफ़ी धूप है यहाँ पे, दिख नहीं रहा है मोबाइल का कुछ भी.
मराठीमध्ये बोलू नको.
हो, ठीक है. हम आए वॉकिंग करने के लिए, टेरेस पे वॉकिंग करने के लिए आए.
मराठीमध्ये बोलू नको.
इंस्टाग्राम नाही यूज करत जास्त, कधी तरच. हॅलो, हाय.
ठीक आहे, तू ब्लॉग.
मराठीमध्येच बोलले ना, हिंदी पण बोलायला लागतं ना.
नाही.
मग?
तू ब्लॉग बनव. मी चाललो.
ब्लॉग मी कधीच बनवले नाही, कधी तर बनवते.
ब्लॉग करून चाललो तुला.
मग बनवणार संध्याकाळी वेळ भेटल्यानंतर ब्लॉग बनवतो आपण. तेवढं मोबाईल हातामध्ये कंटिन्यू कामं करायला, दाखवायला वेळच कोणाला. असं येत नाही एका हातात मोबाईल पकडून ब्लॉग्स बनायला, मला जमत पण नाही तसं. तू पकडणार का mobile? Hello, hi, good morning. आमच्या इकडचं वातावरण बघा कसं आहे एकदम, है ना? ऊन लय. महाराष्ट्र, विंचूर गाव, विंचूर गाव से है हम, गाव से है, गाव से. Hello, good morning guys, good morning. बरेच जण सोलापूरला राहतात, सोलापूरचे पण आहेत काही काही प्रॉपर राहणारे. आम्ही सोलापूरचेच आहेत, सोलापूरमध्येच राहतो. हॅपी दिवाळी सबको, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
Hello, hi, good morning. तसा नाही करू. खूप दिवसांनी मी लाईव्ह आली आहे. लाईव्ह येतच नाही जास्त आणि मी ब्लॉग्स पण नाही बनवत एवढे.
मम्मा.
काय करत नाही, भुंगा येते.
भुंगा.
हे बघा, आम्ही आलोय वॉकिंग करायला वरती. सकाळ सकाळी वातावरण खूप चांगलं राहते.
नाही.
पण शेती आमच्या इकडे जास्त तरी शेतीच आहे. खूप पक्षी.
थंबीला.
हम्म?
थंब.
सगळ्यांची दिवाळी. काय रे, ऊन किती पडलं ना, एवढं सकाळ सकाळी ऊन पडलं. काही काही लोक ब्लॉग बनवतात, कसं बनवतात तेच कळत नाही मला तरी. एका हातात धरून मोबाईल. जास्त तर मी बनवतच नाही. नाही नाही, सॅड नाही. दिवाळी आ रहा है, कौन सैड रहेगा इतने यहाँ पे. दिवाळीमध्ये कोण सॅड असणार आहे? आता दिवाळी आहे, सॅड असायला काय. आम्ही सोलापूरमध्ये छोटंसं गाव आहे, तिकडे राहतो. छोट्या गावात, छोट्या गावामध्ये शेती आहे त्या साईडला. खेडेगाव आहे, खेडेगाव. आम्ही राहतो ते खेडेगाव आहे. अच्छा, सोलापूरकर आहे आम्ही. Good morning, good morning, happy Diwali सगळ्यांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मम्मा, लक्ष्मी पूजा कधी आहे?
हम्म. आज लक्ष्मीपूजन नाही लागेल.
हा?
लागेल तिकडे.
हो,
लागतं ते.
लागतं.
मग ओढेल बाबा. त्याला लाव ना चिमटा.
मम्मा. हा?
त्याला चिमटे नाही लावले अजून.
लावलं. सगळे नाही लावले.
आज सकाळी सकाळी खूप पडलेस डेंजर.
मम्मी, सगळे लावले.
म्हणजे दिसत पण नाही आहे काय उन्हामुळे, डोळ्याला अंधार येतोय.
सगळ्याला लावलं.
हं? आज फर्स्ट टाइम आलोय आम्ही उन्हात. दररोज जमत नाही उन्हात यायला.
थांब रे.
चल.
थांब रे.
घरी तर चल.
का?
रे का?
ऊन तरी खा. ऊन तरी खा.
ऊन खाल्ले की आता.
ये.
बस.
काय बस? अरे ये, येतो का नाही? हा, खूप थंडी आहे इकडे. आमच्याकडे लई थंडी आहे. रात्रीची पण थंडी असते. 5-6लाच चालू होते थंडी. आता दिवाळीत थंडीच थंडी चालू होते. उन्हामुळे काही दिसे पण ना. थांबते एका जागी. ऊन खूप आहे आमच्याकडे. थंडीचं ऊन पण पडतं ना, ते पण खूप डेंजर कडक कडक असतं. काही दिसत नाही चॅटिंग, मॅसेज काही दिसत नाही. गार हवा, मस्त गार हवा पण येते. सकाळचा खूप गोंधळ असतो इकडे. रडायचा आवाज लहान मुलांचा.